नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे बालपण न उपभोगता आमची मुलं वाढत आहेत का? मित्र, पुण्यामध्ये परवा जो प्रकार झाला, दारूच्या नशेत एका मुलानं मध्यरात्री बेकायदेशीरपणे वाटेल तशी गाडी हाकून दोन तरुणांचा जीव घेतला. या प्रकरणामध्ये त्या मुलाच्या बाजूनं जो युक्तिवाद केला जातोय तो असा आहे की तो वयात आलेला नाही आहे. 17 वर्ष 8 महिने हे त्याचं वय आहे. वयात यायला त्याला 4 महिने अवकाश आहे. या मुद्द्याचा आज आपण विचार करणार आहोत. वयात येणं म्हणजे काय? या प्रकरणाला दोन बाजू आहेत. एक म्हणजे या मुलाला दारू कोणी पाजली, कशी पाजली, आणि हे जे पुण्यातले श्रीमंतांचे दारूचे अड्डे आहेत ते पूर्णपणे सर्व नियम धाब्यावर बसवून चाललेले आहेत. त्यांना कुणाचं तरी संरक्षण आहे, त्याशिवाय ते असं होणार नाही. तेव्हा सरकारी यंत्रणेनं, सरकारनं, पोलीस यंत्रणेनं, न्यायालयानं याची अगदी कसून कठोर अशी याच्यावर कारवाई केली पाहिजे आणि हा बेकायदेशीर चाललेला व्यवसाय पूर्णपणे बंद झाला पाहिजे. कारण आपली संपूर्ण तरुण पिढी आणि तिचं भवितव्य म्हणजे ही एक राष्ट्रीय समस्या आहे सर्व तरुणांचं. कारण आता आणखीन काही वर्षांनी सबंध जगामध्ये जास्तीत जास्त तरुणांची संख्या भारतात जास्त होणार आहे, तर ती तरुणांची संख्या ते आपलं सामर्थ्य आहे, आपलं संख्याबळ आहे, ते व्यसनांपासून अलिप्त असलं पाहिजे. तर हा त्या दृष्टीनं याचा विचार आपण करायला पाहिजे. आता हे जे वयात येणं आहे, आपण सगळ्यांनी याचा विचार करूया की खरोखर आपली जी मुलं आहेत त्यांना बालपण उपभोगता येतंय का आणि ती अकाली प्रौढ होत आहेत का? समाजरचना कशी आपण बांधतो आहोत? पूर्वी जी करमणूक होती ती रंगमंचावर होती किंवा चित्रपटगृहात होती. ती जी करमणूक आहे ती आम्ही आमच्या दिवाणखान्यामध्ये दूरचित्रवाणीच्या माध्यमातून आणलेली आहे. त्यामुळे सकाळपासून रात्रीपर्यंत आमच्यावर करमणुकीचा, माहितीचा जो भडीमार होतो आहे त्यामुळे आमच्या मुलांचं बालपण हरवलं आहे का आणि ती अकाली प्रौढ झालेत का? मग अकाली प्रौढ झाल्यानंतर त्यांच्यासमोर जे लक्ष असतं उज्ज्वल भवितव्याचं, ते जर त्यांना मिळालं, गाठता आलं नाही तर त्यांच्यासमोर दोनच पर्याय राहतात. एक म्हणजे व्यसनांच्या पूर्णपणे अधीन होणं किंवा आत्महत्या करणं. इतकी ही गंभीर समस्या आहे. तर त्या दृष्टीनं त्यांनी आपण सगळ्यांनी या समस्येचा विचार करायला पाहिजे. बालपण उपभोगणं म्हणजे काय? तुम्ही बालकवींची फुलराणी ही जर कविता ऐकलीत, वाचलीत तर तुम्हाला बालपण कसं असतं ते कळेल. गोड निळ्या वातावरणात अव्याज्य मने होती डोलत, यातल्या अव्याज्य शब्दावर मला भर द्यायचा आहे. कसं मन आहे, अव्याज्य आहे. तिला जगातलं जे काही कठोरपणा आहे, पुरुषीपणा आहे किंवा बाजारूपणा आहे किंवा नटवेपणा आहे, नखरेलपणा जो आहे, खोटेपणा जो आहे, त्याचा स्पर्शसुद्धा, झुळूकसुद्धा या फुलराणीला लागलेली नाही आहे. प्रणय चंचला त्या भ्रूलीला अवगत नभत्या कुमारिकेला, अशी ही कुमारिका आहे, तिला अजून प्रणय चंचलासुद्धा अवगत नाही आहेत, माहीत नाही आहेत. असंच आमचं, आमच्या घरातल्या मुला मुलींचं लहान बालपण हे असं होतं. आता ती मुलं 10-12 वर्षाची असताना प्रौढांना जे कळू नये, आमच्या पिढीला प्रौढांनासुद्धा जे पटकन कळू नये असं आमच्या वडीलधाऱ्या माणसांना वाटत होतं, मंडळींना, ते आता आम्ही 8-10 वर्षाच्या मुलांनासुद्धा सहजी उपलब्ध त्यांच्या हातातल्या मोबाईलमुळे. त्यामुळे मी मोबाईलच्या विरुद्ध नाही किंवा दूरचित्रवाणीच्या विरुद्ध नाही. आधुनिक जग आहे, त्याचं आपण स्वागत करायला पाहिजे. पण त्यामुळे आमच्या मुलांचं जर बालपण हरवलं जात असेल तर त्याच्यावर समाजचिंतन करणाऱ्या लोकांनी, समाजशास्त्रज्ञांनी एकत्र येऊन विचार करायला पाहिजे. मग मुलांना चांगल्या सवयी लागल्या पाहिजेत. मुलांना चांगल्या सवयी, ती जर मातीत खेळली आणि त्यांनी दिवसातले 2-4 तास जर खेळात घालवले तर ती एक वेगळी अशी धुंदी असते खेळाची, आणि त्या वातावरणात तो अगदी निसर्गाच्या वातावरणात तो वाढतो. मातीचा स्पर्श म्हणजे निसर्गाचा स्पर्श.
ते आत्ता मग आपण आमच्या पार्ल्यामध्ये मोहनराव आपटे होते, त्यांनी तरुणांना इतक्या चांगल्या सवयी लावल्या होत्या. दुर्गभ्रमण, गिर्यारोहण या सवयी किती चांगल्या आहेत, तर त्या आपल्या प्रत्येक नगरसेवकांनी, प्रत्येक आमदारांनी याची काळजी घेतली पाहिजे की आपापल्या भागात अशा संस्था, असे क्लब, अशी मंडळं निघालेत का की जी गिर्यारोहणाला उत्तेजन देत आहेत, दुर्गभ्रमणाला उत्तेजन देत आहेत. आपण गोरी दांडेकर, केवढं मोठं त्यांनी ती चळवळच होती दुर्गभ्रमणाची, बाबासाहेब पुरंदरे, गोरी दांडेकर यांची. ते आता पुन्हा पुन्हा सुरू झालं पाहिजे असं मला वाटतं. दुसरं कसं आहे पहा की आता मुंबईमध्ये डोंगरीला सँडहर्स्ट रोड स्टेशनच्या बाहेर बालसुधार केंद्र आहे, ज्युवेनाईल बोर्ड ज्याला म्हणतात, पुण्यामध्ये जे आहे ते मुंबईत डोंगरीला आहे. आता हे डोंगरी काय आहे? डोंगरी हे जिथे आता बालसुधार केंद्र आहे शासनाचं, तिथे पूर्वी कारागृह होतं आणि त्या कारागृहामध्ये लोकमान्य टिळक आणि आगरकर यांना जी पहिली शिक्षा झाली त्यावेळेला त्यांना तिथे 101 दिवस ठेवलं होतं. डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस असं आगरकरांचं पुस्तकच आहे. आणि नंतर सावरकरांना अंदमानला पाठवण्यापूर्वी डोंगरीला ठेवलेलं होतं. आता त्या डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस हे जे आगरकरांचं पुस्तक आहे त्यात त्यांनी म्हटले, अहो ही तिशीच्या आसपासची तरुण मुलं होती टिळक आणि आगरकर, ही रात्रभर गप्पा मारत असत आणि ती देशभक्तीची असत. आपण देश मोठा होण्यासाठी आपल्याला काय काय करायला पाहिजे, मग आपल्या बुद्धिमत्तेचा उपयोग आपण काय काय करणार आहोत या. आणि मग तो कारागृहाचा जो हवालदार असे तो येऊन सांगत असे, अहो रात्र झाली, आता झोपा, तुमच्या गप्पा मारण्याचा इतरांना त्रास होतोय. रात्रभर ते देशभक्तीच्या गप्पा मारत होते. लोकमान्य टिळकांचं असं सांगतात की ते कॉलेजच्या पहिल्या वर्षाला असताना त्यांना सिंहगड चढताना त्रास, दम लागला, त्यांना 2-3 वेळा बसावं लागलं. ते त्यांना त्यांच्या पौरुषाला दिलेलं आव्हान वाटलं. ते म्हणाले, हे काय आपल्याला एका दमात चढता आला पाहिजे. मग ते कॉलेजचं पहिलं वर्ष त्यांनी पूर्णपणे अभ्यासाकडे दुर्लक्ष करून व्यायामात घालवलं. बोटिंग केलं, नौकाविहार केला, दोर बैठका, पळणं, हे सगळ्या प्रकारचे व्यायाम केले आणि इतकी मजबूत अशी भरभक्कम शरीरयष्टी त्यांनी कमवली. मोठेपणी 60 ओलांडल्यानंतर ते जेव्हा एकदा रायगडावर गेले होते आणि तिथे गंगा विहार आहे, हत्तीसागर तलाव आहे, तुम्हाला माहिती आहे, तिथे तरुण मुलं पोहत होती. टिळक वरून बघत होते. टिळक म्हणाले, असं नाही पोहायचं, एका हातात छत्री धरा आणि एका हातानेच हात मारून तुम्ही पोहून दाखवा या काठावरून त्या काठावर. ते तरुणांना येईना. तेव्हा टिळकांनी आपल्या हातातली छत्री उघडली, वरून उडी मारली आणि एका हातात छत्री धरून पोहून दाखवलं. इतकी त्यांची शरीरयष्टी मजबूत होती. ते कॉलेजच्या हॉस्टेलला राहायचे, वसतिगृहात, कधी जिना उतरून खाली आले नाहीत, पहिल्या मजल्यावरनं उडी मारून, अशा पद्धतीनं. आणि त्यामुळे बाकीचा सगळा वेळ विद्यार्जनात त्यांनी घालवला. आता ही तरुण मुलं आत्महत्या करतात. या डोंगरीच्या तुरुंगामध्ये सावरकरांना ठेवलेलं होतं आणि तिथेच त्यांची पत्नी त्यांना भेटायला आली. तेव्हा ते म्हणाले होते, ती वाक्य प्रसिद्ध आहेत की चार काटक्या गोळा करून घरटं बांधणं याला जर संसार म्हणायचं असेल तर कावळे चिमण्यासुद्धा तसा संसार करतात, पण भविष्यात भारतीयांच्या घरातून सोन्याचा धूर यायला हवा असेल तर काही कुटुंबांना आज आपल्या संसाराचा होम करावा लागेल. त्या सावरकरांचं अंदमानमध्ये ते जे 10-11 वर्ष होते त्यावर त्यांनी माझी जन्मठेप पुस्तक लिहिलं आहे. ते पुस्तक जर शाळेतल्या आणि महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी वाचलं ते कधी चुकूनसुद्धा आत्महत्येचा विचार करणार नाही. इतका त्याच्यामध्ये आशावाद असा ठासून भरलेला आहे, प्रयत्नवाद, आशावाद, प्रतिकूल तेच घडेल हा सिद्धांत लिहून ते पुस्तक लिहिलेलं आहे की तरुणांनी प्रतिकूल तेच घडेल असं समजूनच प्रवास आयुष्याची वाटचाल करायला पाहिजे. म्हणजे कधी निराशा आपल्याला येत नाही. तर या अशा दृष्टीनं आपल्याला आधुनिक शिक्षण पद्धती बदलताना तरुणांना सगळं भविष्य आणि तरुणांच्या खांद्यावर सगळा भारत उभा आहे हे लक्षात घेऊन त्यांची मनं बळकट, त्यांचं शरीर आणि त्यांचं मन बळकट कसं होईल या दृष्टीनं आपल्याला बांधणी करावी लागणार आहे. त्यामुळे हा जो एक अपघात आहे पुण्याला झालेला, त्याचे दोन पैलू आहेत. मी तुम्हाला सांगितलं की एक तर त्याची कायदेशीर बाजू, सगळं बेकायदेशीर आहे ते शासनानं, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार मजबूत शासन आहे, त्यांनी ते मोडून काढलं पाहिजे. पण त्याच्याहून अधिक गंभीर म्हणजे आपल्या मुलांचं बालपण जपलं गेलं पाहिजे आणि ते कोवळं वय अगदी त्यांचं, त्यांना सगळं ते बालपणाचा जो आनंद असतो तो त्यांना उपभोगायला आणि त्यांची नैसर्गिक वाढ, आपण जशी बाजारात पाणी मारलेलं फळ घेतो आपण, कृत्रिमरित्या वाढवलेले आंबे आपण खातो, तशी आपण आपली मुलं वाढवतोय. अकाली त्यांना, अकारण त्यांना आपण प्रौढ केलं आहे घरात, अगदी स्वयंपाकघरात TV आणून.
पुन्हा सांगतो मी, टीव्हीचा माझा विरोध नाही आहे, पण TV कसा बघावा याचं पण शास्त्र आहे. ते जर पालकांनी समजून घेतलं तर ती मुलांवर त्याचा अनिष्ट परिणाम होणार नाही. तेव्हा मुलांना आपलं बालपण मिळालं पाहिजे आणि मुलं आत्महत्येचा विचार करणार नाहीत, व्यसनांच्या अधीन होणार नाहीत, यासाठी त्यांना चांगल्या सवयी कशा लावता येतील हा समाज चिंतकांचा असा विषय, समाजशास्त्रज्ञांचा, सुधारकांचा गंभीर विषय आहे. सर्वजण. आणि आणखीन एक, कालच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी या पुण्यातले जे अगरवाल कुटुंब आहे, आजोबा, बाप आणि लेक, तर त्यांना उद्देशून मी पुण्यातलं सुशिक्षित, सुसंस्कृत, तो सुसंस्कृत शब्द अनेकांना आवडलेला नाही आहे, त्यांचा अगदी बरोबर आहे. मला सुप्रतिष्ठित, लब्ध प्रतिष्ठित असं म्हणायचं होतं, तो सुसंस्कृत शब्द मी वापरला गेला. तो अशासाठी वापरला की अशा लब्ध प्रतिष्ठित लोकांना केवळ त्यांचे खिसे गरम आहेत म्हणून सुसंस्कृत म्हणण्याची सध्या पद्धत आहे. संपूर्ण समाजाची भाषा बदललेली आहे, व्याख्या बदललेल्या आहेत, शब्दप्रयोग बदललेले आहेत. त्याचा परिणाम म्हणून मी तो मुद्दाम लक्षात यावं, याचा अर्थ त्यांना सुसंस्कृत म्हणतात हे लोकांच्या लक्षात यावं म्हणून तो शब्द वापरला. त्याचा मला खरा तो लब्ध प्रतिष्ठित असं म्हणायचं आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.